नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक आणि कृषीसेवक यासाठीचे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी बघतोय, सराव प्रश्न बघतोय. एका एका लेक्चरमध्ये 80 प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. अभ्यास कट्टा ऍप आहे, या ठिकाणी तुम्हाला आधीचे सगळे सेशन्स अवेलेबल आहेत. प्रश्न पहिला, दाणेदार कीटकनाशकामध्ये मूळ कीटकनाशकाची तीव्रता किती असते? दाणेदार कीटकनाशकाबद्दलचा हा प्रश्न आहे. 0.65 ते 25%, 2 ते 10%, 15 ते 95%, 52 ते 60%. दाणेदार कीटकनाशकामध्ये मूळ कीटकनाशक जे आहे त्याची तीव्रता तुम्हाला विचारलेली आहे, जी 2 ते 10% एवढी असते. कोणतं कीटकनाशक आहे जे पर्यावरणाला हानिकारक आहे? बघा, क्लोरीनयुक्त, स्फुरदयुक्त, कर्बामिक आम्ल संयुगे, सिंथेटिक. आता किती त्याचा यूज करणं योग्य नाहीये. पर्यावरणाला हानिकारक असलेलं क्लोरीनयुक्त, ज्या कीटकनाशकांमध्ये क्लोरीन आहे ते ते पर्यावरणाला हानिकारक आहे. जमिनीच्या भूपृष्ठाचा जो डी स्तर आहे किंवा ड स्तर आहे त्याच्यामध्ये काय असतं बघा. भूपृष्ठामध्ये तुम्ही अ, ब, क, ड असे स्तर या ठिकाणी बघत असतात आणि त्यामधला हा जो ड स्तर आहे त्यामध्ये ह्युमसयुक्त खनिज आहे, मूळ खडक आहे, झीज झालेल्या जमिनीचे मूळ पदार्थ आहे, पालापाचोळा आहे. बघा, डी गँग आपल्याला माहिती आहे. तसा हा डी स्तर जो आहे ना तो मूळ खडक आहे, जो मुळातला आहे. मग त्याच्यापासून पुढे त्याचं झीज होते आहे, त्याच्यापासून माती मृदा बनते आहे, बऱ्याच. पण मूळ खडक जो आहे तो ड स्तरामध्ये असतो, हे लक्षात ठेवा. टायकोग्रामा, गांधील मासी कोणत्या किडींच्या नियंत्रणासाठी उपयुक्त आहे असा प्रश्न आहे. बोंडाळी, मावा, तुडतुडे, फुलकिडे. टायकोग्रामा, गांधील मासी कोणत्या किडींचं नियंत्रण करते आहे? 4 नंबरचा प्रश्न आहे. टायकोग्रामा असेल, गांधील मासी असेल, बोंडअळीच्या नियंत्रणासाठी उपयुक्त आहे. आणि बोंडअळी मुख्यत्वे कोणत्या पिकांवर येते हा माझा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. मावा सुद्धा त्याच पिकावर येतोय, तुडतुडे येत आहेत. कोणतं पीक आहे? एक गॅलन म्हणजे किती पाणी? बघा, एककांवर तुम्हाला प्रश्न विचारला गेला. 8.50 लिटर, 4.55 लिटर, 12 लिटर, 28 लिटर. एका गॅलन मध्ये किती पाणी असतं? आपण सहज म्हणतो चल गॅलनभर पाणी आण, म्हणजे काय 4.55 लिटर म्हणजे जवळपास 4.5 लिटर पाणी जे आहे त्याला आम्ही एक गॅलन पाणी असं म्हणतो आहे. सेंद्रिय उत्पादनासाठी केंद्र सरकारने एक लोगो बंधनकारक केला आहे. तो लोगो असेल तर ते सेंद्रिय, सेंद्रिय भारत, जैविक भारत, जिओ सेंद्रिय, जैविक जिओ.
कोणता लोगो आहे? लोगोचं नाव आहे जैविक भारत. कापूस पिकाची पहिली वेचणी केव्हा करतात? बघा, 15 ते 20% बोंड फुटले, 30 ते 35% बोंड फुटले, 20 ते 25% बोंड फुटले, 10 ते 15% बोंड फुटले. आता मी कापसाचा एक शेतकरी आहे, आमच्या गावाकडे कापूस आहे. आता एवढं टक्केवारीत आम्ही बघत नाही, बाबा कापूस फुटलाय, पांढरा दिसायला लागलंय आणि वेचायला माणसं भेटली की चाललं, वेचणी करतोय आम्ही. पण आपलं कृषीशास्त्र काय सांगता आहे, 30 ते 35% बोंड फुटले की पहिली वेचणी करा. म्हणजे बरोबर दुसरी आणि तिसरी तीन वेचणीमध्ये कापसाचा कार्यक्रम. यंदा तर पाऊस नसल्यामुळे, कमी असल्यामुळे दोन वेचणीमध्येच बऱ्यापैकी कापूस आला. तुपामध्ये फॅट किती आहे बघा, तुपामधील फॅट विचारले, 78, 90, 99, 93. तुपामधील फॅटचं प्रमाण 99.5% फॅट तुपामध्ये. एका सेकंदामध्ये 1 क्युबिक मीटर वाहणारं पाणी जे बघा, आता वरती आपण गॅलन बघितलं, आता क्युबिक मीटरवर बोलतोय, त्याला आम्ही काय म्हणतोय? Cumec, cusec, gallon, hectare metre. 9 नंबरचा प्रश्न आहे. क्युबिक मीटर, एका सेकंदामध्ये 1 क्युबिक मीटर पाणी वाहत असेल तर याला आम्ही क्युमेक असं म्हणतो आहे. एका बैलापासून किती हॉर्स पॉवर शक्ती मिळते आहे बघा, एका बैलापासून शक्ती किती हॉर्स पॉवर? 0.75, 0.4, 1.5, 0.65. एका बैलापासून किती शक्ती मिळते आहे? 0.75 हॉर्स पॉवर एवढी शक्ती मिळते. शेंगदाण्याला कोणत्या घटकामुळे खौटपणा येतो आहे? ॲफ्लाटॉक्झिन, अर्गोरॉक्झिन, अँथोसायनिन, जिजरेऑल. शेंगदाणे खौट होतात म्हणजे आपण त्याला खराबच झाले म्हणतो, पण तो खौटपणा येतो कशामुळे? ॲफ्लाटॉक्झिन मुळे तो खौटपणा येतोय. ॲफ्लाटॉक्झिन नावाचा तो घटक आहे, शेंगदाण्याला खौटपणा आणतो आहे. ग्लॅडिओलसच्या उत्कृष्ट प्रकारच्या फुलदांड्यावर किती फुलं असतात बघा. ग्लॅडिओलस उत्कृष्ट फुलदांडा किती फुलं? 18 पेक्षा जास्त, 16 ते 18, 13 ते 14, 10 ते 12. 12 नंबरचा प्रश्न आहे. ग्लॅडिओलस फुलदांड्यावर किती फुलं आहेत? 12 नंबरचा प्रश्न आहे. 18 पेक्षा जास्त फुलं या ठिकाणी येत आहेत, चांगलं फुल जे म्हणतो आपण तिथे. पुढे स्थानिक बाजारपेठेसाठी गुलाबाच्या फुलांची काढणी केव्हा करतात बघा. गुलाबाची फुलं आहे त्याची काढणी आम्ही करतोय स्थानिक बाजारपेठ. फुलाच्या भोवती सर्व दले वाकलेली असताना, फुलाची एक पाकळी उमलण्याच्या अवस्थेत असताना, फुलांच्या दोन पाकळ्या उमलण्याच्या अवस्थेत असताना, उमलणे म्हणतो आपण, आणि फुलाचा रंग स्पष्टपणे दिसू लागतो. गुलाबाचे फुल त्याची काढणी केव्हा करतो? एक लॉजिकल आहे.
फुलाच्या दोन पाकळ्या जेव्हा उमलण्याच्या अवस्थेत असतील ना तेव्हा आम्ही ही काढणी करतो. दोन पाकळ्या, एका पाकळीवर नाही चालत, दोन पाकळ्या. मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍप आहे, तुम्हाला ज्यांना ग्रामसेवकची तयारी करायची आहे, कृषी सेवकची तयारी करायची आहे, krushi vistaradhikari, krushi adhikari या सगळ्या पदांसाठी अभ्यास कट्टा ऍप आहे. तांत्रिकचे सगळे लेक्चर्स या ठिकाणी तुम्हाला भेटतील, नॉन टेक्निकल सुद्धा भेटतील, टेस्ट सिरीज सुद्धा आहे. इथे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल प्रश्न एकत्र असलेली ही टेस्ट सिरीज आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे, ऍपचा लोगो तुम्ही या ठिकाणी बघताय. प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी जाऊन ऍप डाउनलोड करा आणि अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ग्रामसेवकच्या कोर्सला जॉईन होता येईल. भारतामध्ये दरवर्षी वन महोत्सव कोणत्या महिन्यात साजरा करण्यात येतो? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. वन महोत्सवाचं वर्ष तुम्हाला विचारलंय मित्रांनो. वन महोत्सव जुलै महिन्यामध्ये साजरा होतो, कारण तुम्हाला माहिती आहे जून मध्ये पाऊस पडतोय, जुलैमध्ये पाऊस पडतोय, त्या कालावधीमध्ये. आरका सहान ही कोणत्या फळझाडाची जात आहे? आरका सहान सीताफळ, आवळा, बोर, चिंच. 15 नंबरचा प्रश्न आहे. आरका सहान कशाची जात आहे? सीताफळाची जात आहे. भारतामध्ये संकरित बियाणे विक्रीसाठी कोणतं महामंडळ आहे? संकरित बियाण्यांची विक्री करायची आहे. महाबीज, राष्ट्रीय बीज महामंडळ, दोन्ही. 16 नंबरचा प्रश्न आहे. संकरित बियाण्यांची विक्री करायची आहे त्यासाठी राष्ट्रीय बीज महामंडळ. मिडो ऑर्चर्ड पद्धतीमध्ये पेरूची लागवड किती अंतरावर केली जाते? बघा, मिडो ऑर्चर्ड पेरूची लागवड 3 × 5, 1 × 2, 4 × 4, 2 × 5. पेरू लागवड आहे अंतराचं मिडो ऑर्चर्ड नावाची पद्धत आहे, त्यामध्ये 1 × 2 मीटर अंतरावर ही पेरू लागवड केली जाते. कोणती उद्यान शैली? औपचारिक उद्यान शैली नाही, औपचारिक आणि अनौपचारिक. Mughal, Persian, Japanese, French. Mughal औपचारिक आहे, पर्शियन औपचारिक आहे, फ्रेंच औपचारिक आहे, जापानीज नाही आहेत. पिवळ्या रंगाची फळे व भाजीपाल्यामध्ये कोणतं जीवनसत्व अधिक असतं? जीवनसत्व ई, जीवनसत्व अ, जीवनसत्व क, जीवनसत्व ड. 19 नंबरचा प्रश्न आहे. पिवळ्या रंगाची फळे आहे, भाजीपाला आहे, पिवळा रंग म्हणला, पपई वगैरे म्हटलं, ठीक आहे, जीवनसत्व अ. फुले कीर्ती कोणत्या पिकाचं वाण आहे? मिरची, गवार, भेंडी, कारली. फुले कीर्ती. मित्रांनो, फुले कीर्ती म्हटलं की भेंडी लक्षात ठेवायचं. पुढे agriculture फायनान्स कॉर्पोरेशन कधी स्थापन झालं? agriculture फायनान्स कॉर्पोरेशन 1968, 69, 67, 65. 21 नंबरचा प्रश्न आहे. agriculture फायनान्स कॉर्पोरेशन कधीच आहे? 1968च आहे. भारतामध्ये भौगोलिक मानांकनाचा कायदा अस्तित्वात आला आहे, त्यातला पहिला पदार्थ कोणता ज्याने GI tag मिळवला?
22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. GI tag भेटतोय पहिल्यांदा दार्जिलिंगाच्या चहाला, पहिल्यांदा. सूर्यफुलाची पहिली संकरित जात कोणती? DSH1, LLH1, KBSH1, Phule Raviraj. सूर्यफुलाची पहिली संकरित जात तुम्हाला विचारली. 23 नंबरचा प्रश्न आहे. DSH1 सूर्यफुलाची पहिली संकरित जात. सहकाराचा मॉडेल ऍक्ट तयार करण्याची जबाबदारी कोणत्या समितीला दिली होती? बघा, सहकार आहे त्याचा मॉडेल ऍक्ट तयार करा, त्याचा मुख्य बेसिक ऍक्ट तयार करा. शंकरन समिती, प्रकाश चौधरी समिती, वैद्यनाथन, शिवाजीराव पाटील. सहकारासंदर्भातली समिती तुम्हाला माहीतच असली पाहिजे. त्याचा मॉडेल ऍक्ट कोणी तयार केला? ब्रह्मप्रकाश चौधरी समितीने तयार केला. प्रश्न नवीन आहेत पण महत्वाचे आहे, कारण की अशा प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला दिशा भेटणार आहे की मला वाचायचं काय, कारण की या पद्धतीचे प्रश्न आले. कोणतं वर्ष आहे संयुक्त राष्ट्र संघाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं केलं होतं? 2015, 16, 12, 2010. आता लेटेस्ट मधला आहे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2012. खालीलपैकी द्राक्षाची कोणती जात आहे जी काळ्या रंगाची आहे? बघा, काळ्या रंगाची द्राक्ष, सोनाका, थॉमस सीडलेस, ताशे गणेश, शरद सीडलेस. 26 नंबरचा प्रश्न आहे, शरद सीडलेस ही ती जात आहे. देशामध्ये सर्वाधिक प्रक्रिया उद्योग जे आहेत ते कोणत्या राज्यात आहेत? बघा, केरळ, कर्नाटक, UP, Maharashtra. सर्वाधिक प्रक्रिया उद्योग तुम्हाला विचारले. 27 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रक्रिया उद्योग आहे. महाराष्ट्रामध्ये आंब्याची उत्पादकता किती आहे? बघा, टन प्रति हेक्टरी म्हटलंय, 15 ते 20, 8 ते 9, 5 ते 5.5, 10 ते 12. आंब्याची उत्पादकता महाराष्ट्रातील. प्रश्न भारी आहे. 28 नंबरचा प्रश्न आहे, 5 ते 5.5 टन प्रति हेक्टरी एवढी आंब्याची उत्पादकता आहे. National Research Centre for Women in Agricultural ही कुठे आहे? बघा, National Research Centre for Women in Agriculture, Bhubaneswar, Bhopal, Hyderabad, Aligarh. मित्रांनो, ओडिशामधील भुवनेश्वर या ठिकाणी ही संस्था आहे. महिलांसाठी कृषीमधलं काम करणारी ही संस्था, महिलांची संस्था. ज्या ओढ्याच्या पात्रामध्ये पाया पक्का नसतो त्या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा बंधारा? बघा, पाया पक्का नाहीये, खाली भुसभुशीत आहे. गॅबियन, वसंत, कोल्हापूर, नालाबांध. बघा, तिथे पाया पक्का नाही, तिथे कोणत्या पद्धतीचा बंधारा? तिथे गॅबियन बंधारे बांधले जातात. सारे, सऱ्या किंवा आळ्यातील पाण्याचा प्रवाह मोजायचा आहे, कोणतं उपकरण मी वापरणार आहे? बघा, साऱ्यामधला प्रवाह असेल, सऱ्यामधला प्रवाह असेल, आळ्यांमधला प्रवाह असेल.
किती पाणी वाहत आहे ते मोजायचे. Orifices, metre gauge, weir, parcel flume. 31 नंबरचा प्रश्न आहे. ते उपकरण, त्याचं नाव ओरिफायसेस असं आहे. ओरिफायसेस. बाजरीचं हेक्टरी उत्पादन किती होतं बघा. बाजरीचं हेक्टरी उत्पादन 10 ते 12 क्विंटल, 15 ते 18, 25 ते 30, 8 ते 10. हेक्टरी म्हणजे 2.5 एकरला किती उत्पादन होतं बाजरीचं एक सरासरी 2.5 एकर. आता बघा इथे बऱ्याच गोष्टी आहे, त्यामध्ये बागायती आहे, बिन पाण्याची बाजरी सुद्धा येते हिवाळ्यामधली ती आहे, बऱ्याच गोष्टी आहे. पण इथे एक सरासरी म्हटलंय 25 ते 30 क्विंटल असं म्हटलेलं आहे, म्हणजे एक 10 क्विंटलच्या आसपास एकरी असा हा अंदाज आहे. बीज प्रक्रियासाठी कोणत्या बुरशीनाशकाचा उपयोग केला जातो? बीज प्रक्रियासाठी 33 नंबरचा प्रश्न आहे. गंधकयुक्त, पारायुक्त, ताम्रयुक्त यापैकी नाही. बीज प्रक्रिया बुरशीनाशक नाशक पारायुक्त, पारायुक्त. तुषार सिंचन पद्धत आहे, त्यामध्ये फिरणारा नोझल संच आहे, पाण्याचा दाब किती असावा असं म्हटलेलं आहे बघा. तुषार सिंचन पद्धत, नोझल संच, पाण्याचा दाब किती? 3.5 ते 4.5 किलो ग्रॅम, 2.5 ते 3.5, अर्धा ते 1, 1 ते 2.5. 34 नंबरचा प्रश्न आहे. तुषार सिंचन मधला नोझल संचातला पाण्याचा दाब हा 2.5 ते 3.5 किलोग्रॅम एवढा असावा असं म्हटलं. अंतर्गत मासेमारी करायची, आघाडीवरचं राज्य आहे पश्चिम बंगाल, आंध्र, गुजरात, बिहार. अंतर्गत मासेमारी म्हटलं, समुद्रातील नाही, अंतर्गत. पश्चिम बंगाल टॉपचा आहे. महाराष्ट्र बागायत क्षेत्रामध्ये वाढ करायची आहे, कोणते कार्यक्रम राबवले जात आहेत? नदीवर बंधारे बांधणे, वनराई बंधारे, शेततळी, वरील सर्व. 36 नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये बागायत क्षेत्रामध्ये वाढ करायची आहे. सगळ्यात महत्वाचं आहे नदीवर बंधारे बांधणं, वनराई बंधारे बांधणं आणि शेततळी सुद्धा, कारण या तिन्ही मधून तुमचं बागायती क्षेत्र वाढतं आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, तांत्रिकच्या नोट्स तुम्हाला आपण देतो आहे, टेस्ट सिरीज देतो आहे, कृषी तांत्रिक बोलतोय, त्यामध्ये पुन्हा इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK या सगळ्यांच्या टेस्ट आणि याच्या नोट्स सुद्धा भेटतायत. हा नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम. या नंबरला 299 रुपये करून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. व्हॉट्सअपला तिथेही भेटेल. तुम्हाला वाटतं ॲपला जाऊन मला कोर्स करायचा आहे, बॅच करायची आहे, अभ्यास कट्टा ॲप आहे, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा, तिथे जाऊनही तुम्हाला घेता येईल. अभ्यास कट्टा ॲप महाराष्ट्रातला एक टॉपचा ॲप्लिकेशन, अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला या ठिकाणी सगळे कोर्सेस भेटतात आहे. महाराष्ट्र शासनाची संत तुकाराम वनग्राम योजना कधी सुरू होते आणि या योजनेवर प्रश्न आले ऑलरेडी 2007-8, 6-7, 2002-3, 1998-99. 37 नंबरचा प्रश्न आहे. 2006-7 पासून संत तुकाराम वनग्राम योजना सुरू झाली. ज्वारीच्या पिकामध्ये किती आठवड्यापर्यंत हायड्रोसायनिक ऍसिड तयार होतंय? तुम्हाला माहिती आहे हायड्रोसायनिक ऍसिड काय आहे. त्याच्यामुळे जनावर मरू शकतात. मग ते किती? 3 ते 4, 5 ते 6, 8 ते 10, 10 ते 12, 8 ते 10 आठवडे जे का त्या कालावधीमध्ये मुख्यत्वे हे तयार होत आहे. जिरायत क्षेत्र कशाला म्हणायचं? एक असतं बागायत आणि दुसरं असतं जिरायत. बस तुम्हाला कळालं. बागायत म्हटल्यावर काय तुम्हाला माहिती? बागायत म्हटलं की पावसाच्या पाण्यावरचं, कॅनलच्या पाण्यावरचं, ए आणि बी या पैकी नाही. जिरायत बघा प्रश्न भारी आहे. आणि एक कोरडवाहू, बागायत, जिरायत, कोरडवाहू असे 3 शब्द तुम्ही ऐकतात. आता हे जे जिरायत आहे का, हे म्हणजे कोरडवाहू झालंय, हे पावसाच्या पाण्यावरचं क्षेत्र आहे. बागायत म्हणजे सरळ आहे, तिथे विहिरीचं पाणी वगैरे आहे. ब्राझील पॅटर्न आहे कोणत्या पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? प्रश्न भारी आहे. भात, गहू, हरभरा, कापूस. ब्राझील पॅटर्न आलाय कुठून? हा पॅटर्न आलाय ब्राझीलचा कापसा संदर्भातला पॅटर्न आहे. बासमती तांदूळ आहे, लांबी किती आहे MM मध्ये? 5 ते 5.5 mm, 6 ते 6.5 mm, 7 ते 7.5, 4 ते 4.5. बासमती तांदूळाची लांबी प्रश्न भारी. 7 ते 7.5 mm एवढी ती लांबी असते. 1 किलो नंतर द्यायचं आहे, किती किलो डीएपी खताच्या मात्रेची आवश्यकता लागेल? डीएपी 5.5 किलो, 10 किलो, 2.27, 46 किलो. 1 किलो नत्रासाठी डीएपी खत किती लागेल? 2 नंबरचा प्रश्न आहे. 5.5 किलो खत डीएपीचा असेल, त्यामध्ये 1 किलो नत्र असेल. दिवसभरातील तापमानात होणारा जो चढ उतार आहे तो नोंदवण्यासाठी तापमान कशाने मोजतो? थर्मोग्राफ, बॅरोग्राफ, सिस्मोग्राफ यापैकी नाही. 3 नंबरचा प्रश्न आहे. सिस्मोग्राफ काय मोजतोय? बॅरोग्राफ काय मोजतोय? बॅरोग्राफ वारा मोजतोय, वाऱ्याची गती मोजतोय. सिस्मोग्राफ तुम्हाला तो भूकंप वगैरे मोजतोय. थर्मोग्राफ तापमान मोजतोय. कोणत्या दुधाला नैसर्गिक होमोजिनाइज्ड दूध असं म्हटलं जातं? नैसर्गिक होमोजिनिड दूध आपण त्याला म्हणतोय. गाय, म्हैस, उंट, शेळी. 4 नंबरचा प्रश्न आहे. शेळीच्या दुधाला आम्ही ही संज्ञा वापरतो. जमिनीच्या भूस्तरामध्ये किती स्तर दर्शवले जातात? जमिनीचा भूप्रस्तर 2, 4, 6, 8, 5 नंबरचा प्रश्न आहे. जमिनीचा भूप्रस्तर जो आहे इथे 4 स्तर दर्शवले जातात. सेंद्रिय पदार्थाचे अतिसूक्ष्म कण कसे असतात? धन, विद्युत प्रभारित, ऋण, उदासीन यापैकी नाही. अतिसूक्ष्म कण सेंद्रिय पदार्थांचे ऋण विद्युत भारित असतात.
लागवडीच्या कोणत्या पद्धतीमध्ये जास्त बियाणे लागते आहे? बिया डोबणे, ब्रॉडकास्टिंग, पेरणी करणे यापैकी नाही. जास्त बियाणे कुठे लागतायत? ब्रॉडकास्टिंग नावाची जी पद्धती का तिथे जास्त बियाणे लागतात, पेरणीमध्ये लागत नाही. किंवा बिया डोबणी म्हणतो आपण त्याला, बिया आपण एक एक बी जी पेरतो आहे. शेततळ्याचं अस्तर आहे, प्लास्टिक फिल्मची जाडी किती असावी असं म्हटले, GSM मध्ये विचारलेलं आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे. 50 ते 100, 100 ते 150, 300 ते 500, 700 ते 800. शेततळ्याच्या अस्तरासाठीचं प्लास्टिक फिल्म त्याची जाडी किती असावी? 300 ते 500 GSM एवढी ती जाडी असावी. एरंडीच्या कोणत्या जातीमध्ये तेलाचं प्रमाण अधिक आहे? बघा, अरुणा, गिरिजा, 6 9 DCH 1. 9 नंबरचा प्रश्न आहे. एरंडीच्या कोणत्या जातीमध्ये तेलाचं प्रमाण अधिक आहे? 6 9 आपण ज्याला म्हणतोय ना त्याच्यामध्ये तेल जास्त आहे एरंडीचं. कोणतं तण आहे जे बहुवार्षिक नाही? चांदवेल, लव्हाळा, हरळी यापैकी नाही. बहुवार्षिक कोणतं नाही? 10 नंबरचा प्रश्न आहे. चांदवेल बहुवार्षिक आहे, लव्हाळा बहुवार्षिक आहे, हळदी हरळी, हरळी माहिती ना, हरळी त्या दुर्वा आणतो आपण त्या सुद्धा बहुवार्षिक आहे, म्हणजे इथे उत्तर 4 आहे. भात लागवडीची श्री पद्धत कोणत्या राज्यात वापरण्यात आली? बघा, श्री पद्धत आहे महाराष्ट्र, तमिळनाडू, आंध्र, केरळ. श्री पद्धत राज्य तमिळनाडू आहे, राज्य तमिळनाडू आहे, लक्षात. भात पिकावरचा सर्वात महत्वाचा रोग तुम्हाला विचारला, करपा, केवडा, मर, डम्पिंग ऑफ. 12 नंबरचा प्रश्न. भातावरचा सगळ्यात महत्वाचा रोग आहे करपा. ऊस पिकामध्ये लोकरी माव्याचं नियंत्रण करण्यासाठी कोणता सापळा पीक लावलं जातं? चवळी, कांदा, लसूण, झेंडू. 13 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. ऊस पिकामध्ये लोकरी मावा त्याचं नियंत्रण करायचंय, चवळीचं पीक आम्ही लावतोय. पीक कर्ज योजना जनक तुम्हाला विचारले, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, डॉक्टर धनंजय गाडगीळ, विसपागे. पीक कर्ज योजना आणली कुणी, ज्याचा आजही शेतकरी लाभ घेत आहेत? डॉक्टर धनंजय गाडगीळ यांच्यापासून ते निघालेलं पीक आहे असं आपण म्हणूया. अति पावसाच्या चिकन मातीच्या जमिनीमध्ये मृद व जलसंधारणासाठी कोणती पद्धत वापरतात? अति पावसाची चिकन माती आहे, जमिनीमध्ये मृद आणि जलसंधारण आहे, पद्धत कोणती वापरायची? ढालाचे बांध, समपातळीतील चर, समपातळीतील बांध, जैविक बांध. मृद आणि जलसंधारणासाठी आम्ही अति पावसाच्या ठिकाणी चिकन मातीमध्ये ढालाचे बांध वापरतो. प्रक्रिया उद्योगासाठी टोमॅटोची चांगली जात कोणती? बघा, धनश्री, भाग्यश्री, राजश्री, पुसा, रुबी. 16 नंबरचा प्रश्न आहे. प्रक्रिया उद्योग आहे, टोमॅटोची चांगली जात भाग्यश्री आहे.
प्रादेशिक फळ संशोधन केंद्र कोठे आहे? वेंगुर्ला, कोईमतूर, पित्तूर, कोट्टायम. फळ संशोधन केंद्र म्हटलंय, प्रादेशिक म्हटलंय. 17 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, ते सिंधुदुर्गमध्ये आहे, वेंगुर्ला या ठिकाणी आहे. ताटी पद्धतीने दोडक्याची लागवड करायची आहे. अंतर किती असावं? 2.5 ते 3 मीटर, 1.5 ते 2 मीटर, 2 ते 2 मीटर, 1.5 ते 1 मीटर. बघा, 1.5 गुणिले 1 मीटर असं आपण म्हणतोय. 18 नंबरचा प्रश्न आहे, दोडक्याची लागवड आहे, 1.5 गुणिले 1 मीटर असं ते अंतर आहे. भाजीपाला लागवडीखाली सर्वाधिक क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? भाजीपाला लागवड सर्वाधिक क्षेत्र पश्चिम बंगाल, UP, Bihar, Odisha. 19 नंबरचा प्रश्न आहे, सर्वाधिक भाजीपाला कुठे? पश्चिम बंगालमध्ये होतो आहे. महाराष्ट्र सहकार कायदा कोणत्या साली पास झाला? 1925, 1960, 70, 72. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र सहकार कायदा तुम्हाला विचारला आहे, 1960चा आहे. महाराष्ट्राला एका सेकंदामध्ये 1 क्युबिक फूट वाहणाऱ्या पाण्याला आम्ही काय म्हणतो आहे? कुमेक, कुशेक, गापन, हेक्टर, सेंटीमीटर. एक सेकंद आहे 1 क्युबिक फूट पाणी, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही क्युसेक म्हणतोय, क्युसेक. मांजरी नवीन ही कोणत्या फळाची जात आहे? बघा, मांजरी नवीन पेरू, डाळिंब, केळी, द्राक्षे. मांजरी नवीन कशी जात आहे? मांजरी नवीन ही द्राक्षाची जात आहे. अभ्यास कट्टा ऍप तुमच्यासाठी आहे. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये बरेच जण तयारी करतायत. तुम्हाला कनिष्ठ लिपिक, शिपाई यासाठीच्या चाळणी परीक्षेचा आपण कोर्स आणलाय. त्या सिलेबसनुसार आरोग्यसेवक, आरोग्य सेविकेचे परीक्षा कधी डिक्लेअर होऊ शकतात त्याचा अभ्यास आपण करून घेतोय. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, तांत्रिक, नॉन टेक्निकल सगळंच आहे. कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे. सरळ सेवा सगळ्या परीक्षांसाठी एकच बॅच आहे, सुपर बॅच. पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, तलाठीची संपूर्ण बॅच आहे, दारूबंदी उत्पादन शुल्काची बॅच सुद्धा आहे. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे. MPSC आणि कंबाईनचे 2024चे नवीन कोर्सेस सुद्धा या ठिकाणी आपण लॉन्च केले, ते तुम्ही बघू शकता. राष्ट्रीय कृषी विकास योजना कधी सुरू झाली? कृषी विकास योजना 2005, 7, 10, 4. 23 नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना आहे 2007 ला सुरू झाली. मिरची उत्पादनामध्ये व निर्यातीमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. 24 नंबरचा प्रश्न आहे. मिरची उत्पादन आणि निर्यात भारत पहिला आहे. नॅशनल हॉर्टिकल्चरल बोर्ड कोठे आहे? बघा, हॉर्टिकल्चरल बोर्ड गुरगाव, बेंगळुरू, कोत्तायुग, रांची. 25 नंबरचा प्रश्न आहे, नॅशनल हॉर्टिकल्चरल बोर्ड जे आहे ते गुरगाव या ठिकाणी आहे. राष्ट्रीय लिंबूवर्गीय संशोधन केंद्र नागपूरने संत्रा मोसंबीसाठी कोणता खुंट विकसित केला? बघा, संत्रा आणि मोसंबीसाठीचा खुंट लिंबूवर्गीय संशोधन केंद्र नागपूर, किन्नो, सालिमो, ॲलिमो यापैकी नाही. 26 नंबरचा प्रश्न आहे, ॲलिमो नावाचा तो खुंट विकसित केला. पायनॅपल कोणत्या फळात जाते? तर तुम्हाला पायनॅपल तर इंग्रजीमध्ये नावच आहे, कशाचं आहे?
पण पायनॅपल कशाची जात आहे? संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू, चिकू. पायनॅपल ही मोसंबीची जात आहे. भारतातील पहिले कृषी संशोधन केंद्र, पहिलं भारतातील लखनौ, चेन्नई, पटना, पुदुच्चेरी पहिलं कृषी संशोधन केंद्र आणि ते पुदुच्चेरी या ठिकाणी आहे. आत्माची स्थापना केव्हा झाली? आत्मा नावाची संस्था आहे. 10 7 5 2, 29 नंबरचा प्रश्न आहे. आत्मा 2005 मध्ये. रांगडा कांदा कोणत्या महिन्यात लावला जातो? रांगडा कांदा जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी, मार्च, एप्रिल. रांगडा कांदा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होत असेल नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. रांगडा कांदा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये लावला जातो, मुख्यत्वे हिवाळ्यामध्ये याचं उत्पादन होतंय. भारतामध्ये वन महोत्सव कोणी सुरू केला? वन महोत्सव कधी सुरू झाला असाही प्रश्न आहे. तेव्हाचे वनमंत्री आहे, त्यांचं नाव काय? सुंदरलाल बहुगुणा. यांनी काय केलं? कोणतं आंदोलन केलं? गौरी देवी, चंडीप्रसाद भट्ट, कन्हैयालाल मुन्शी. प्रत्येक जण गाजलेला आहे. मात्र के. एम. मुन्शी आम्ही यांना म्हणतोय, कन्हैयालाल मुन्शी ज्यांना म्हणतोय. 1952 पासून वनमहोत्सव सुरू करतायत. आंब्याच्या जातीची उत्पादकता सर्वात कमी, दशहरी, केशर, चौसा, हापूस. कोणता आंबा आहे ज्याच्यामध्ये कमी आंबे निघतात, उत्पादकता कमी त्याची, तो हापूस आहे. आणि त्या कमी उत्पादकतेमुळे आपल्याला माहिती आहे त्याच्या याच्यावर सुद्धा किमतीवर सुद्धा परिणाम होतो. आता इथे तुम्हाला विचारलं इंटरनॅशनल हॉर्टिकल्चर मार्केट कोठे आहे? आता तुम्हाला याचं आपण उत्तर वरती दिलं, सांगा, रिपीट झाला प्रश्न. इथे राज्य विचारलं. ऊसावरील चाबुक कानी हा रोग कोणत्या बुरशीमुळे होतोय? बघा, युस्टिलॅगो सायटॅमिनी, फ्युजेरियम मोनोलिपा फारसी, सेरियाटोसिस्टीम परडॉक्सा, कोलितोत्रयंक. ऊसावरील चाबुका कानी हा रोग कोणत्या बुरशीमुळे होतो आहे? 34 नंबरचा प्रश्न आहे. फ्युजेरियम मोनोलिफार्सी या बुरशीमुळे होतो आहे. शुगर बीट या पिकाचा साखर उतारा किती टक्के आहे? बघा, शुगर बीट चा साखर उतारा 5 ते 10%, 10 ते 15%, 16 ते 20%, 20 ते 25%. शुगर बीटचा साखर उतारा तुम्हाला विचारलाय. 35 नंबरचा प्रश्न आहे. 16 ते 20% एवढा साखर उतारा आहे शुगर बीटचा. म्हणजे तुम्ही ऊसापेक्षा तो जास्त बघतायत. ऊसाचा एक 11% असतो जनरल. वाऱ्याचा तासी वेग कोणत्या उपकरणाच्या सहाय्याने मोजला जातो? Wind vane, barometer, anemometer, barometer. बघा, आता बॅरोमीटर डबल झालंय, पण वाऱ्याचा तासी वेग मोजायचा आहे तो ॲनिमोमीटरने मोजला जातो. गाळाच्या मातीमध्ये मातीच्या कोणत्या कणाचं प्रमाण अधिक असतं? गाळाची माती आहे, जाड रेती, बारीक रेती, चिकन कण, पोयटा. 37 नंबरचा प्रश्न आहे. गाळाची माती आहे, कोणते कण अधिक आहे? पोयटा कण अधिक आहे. भारतामध्ये कडधान्याची अधिक उत्पादकता कोणत्या राज्यात आहे? बघा, कडधान्य जास्त उत्पादित होत आहे. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, केरळ.
कडधान्य जे आहे ते कुठे अधिक अधिक उत्पादित होत आहे? भारतात कडधान्याची अधिक उत्पादकता कोणत्या राज्यात आहे? बघा, कडधान्य अधिक कुठे पिकवले जात आहे? तर हरियाणा या ठिकाणी पिकवले जात आहे. तणांची पाण्याची आवश्यकता मुख्यत्वे पिकापेक्षा किती पट असते? बघा, तण म्हटलंय, तण म्हणजे काय? गवत म्हणतोय आपण. ते कुठे जास्त, किती पट पिकापेक्षा? दुप्पट, चौपट, तिप्पट, एकपट. 39 नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे जे पीक असतं त्याचे दुप्पट पाणी लागतं त्या गवताला, तणाला. आत्मा म्हणजे काय? बघा, आत्मा तुम्हाला विचारलेला आहे, 40 नंबरचा प्रश्न आहे. Agricultural Transfer Management Agency, Agricultural Technology Management Assembly, Agricultural Tourism Management Agency, Agricultural Technology Management Agency. बघा, आत्माचं विस्तारित रूप काय आहे? Agricultural technology management agency आपण त्याला म्हणतोय. आत्मा म्हणजे काय ते तुम्हाला कळतं आहे. मित्रांनो, कृषी सेवा कृषी सहाय्यकच्या 65 प्रश्नपत्रिका तुमच्या समोर आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं. या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करू शकतात. या व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.